माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाने अधिक प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे. अशातच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याबाबत आपण बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा हवामान अंदाज आपल्या शेतकरी बांधवांसाठी सांगणार आहोत. आता आपण पुढील जिल्हे पाहूया. सोलापूर जिल्हा, दुपारी काही ठिकाणी वादळी पावसाच्या सरी पडण्याची शक्यता. कमाल तापमान सुमारे तीस सेल्सिअस आणि किमान तापमान चोवीस सेल्सिअस राहण्याची अपेक्षा आहे. सातारा, दुपारी वादळी पावसाच्या सरीसह ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान सुमारे तीस सेल्सिअस आणि किमान तापमान तेवीस सेल्सिअस राहण्याची अपेक्षा आहे. कोल्हापूर, दुपारी वादळी पावसाच्या सरीसह ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान सुमारे सत्तावीस सेल्सिअस आणि किमान तापमान तेवीस सेल्सिअस राहण्याची अपेक्षा आहे. पुणे, दुपारी काही ठिकाणी वादळी पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. कमाल तापमान सुमारे अठ्ठावीस सेल्सिअस आणि किमान तापमान बावीस सेल्सिअस राहण्याची अपेक्षा आहे. अशा प्रकारे पश्चिम महाराष्ट्रातील या चार जिल्ह्यांमध्ये अशा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शक्य असल्यासच आपण घराच्या बाहेर पडणे योग्य ठरणार आहे, कारण या वादळी वारांसह विजांच्या कडकडाटसह पाऊस पडत आहे. त्याच्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी योग्य ती काळजी घेतली पाहिजे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.